अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते की माझ्या मुलाचा माझ्या मुलीचं लग्न व्हावं, त्या दोघांचा माझ्या मुलीचा मुलाचा सुखाचा संसार असावा, असं प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते. पण कधी लग्नाच्या गाठी या स्वर्गात बांधल्या जातात हेही तितकंच खरं आहे. पण कधी कधी लग्न जुळवण्यासाठी लग्न जुळण्यासाठी अनेक अडचणी येतात, अनेक समस्या निर्माण होतात. बघा, आपण एका ठिकाणी जातो, एखाद्या लग्न कार्यात जातो, एखाद्या शुभ कार्यात जातो, तेव्हा तिथं आपल्याला अनेक नातेवाईक भेटतात आणि म्हणतात, बघा आमचं आमचा मुलगा इतका शिकलेला आहे, चांगला पगाराची नोकरी आहे, घरदार चांगला आहे, शेतीवाडी इतकी आमची आहे, माझा मुलगा दिसायलाही सुंदर आहे, माझी मुलगी दिसायलाही सुंदर आहे, पण माझ्या मुलाचं मुलीचं लग्न ठरेना झाले, तर तुम्ही एखादं तिला चांगलं स्थळ बघा, असं आपल्याला अनेक नातेवाईक भेटतात. तुमच्या बाबतीतही असं घडलं असेल, एखादे नातेवाईक तुम्हाला असं सांगितलं असेल, भेटले असतील. तर बघा, त्या मुलाला किंवा त्या मुलीला कितीही पगार असू दे, कितीही तो दिसायला चांगला असू दे, त्यांचं घरचं सगळं चांगलं असू दे, पण त्यांचं लग्न ठरत नाही. का ठरत नाही काय माहिती नाही. पण कधी कधी बघा असे अडचणी येतात, अशा अनेक कधी बघा स स्थळं येत असतात, स्थळं येतात पण पुढच्यांचा होकार येत नाही. कधी कधी इतकं म्हणजे सगळं जुळून आलेलं असतं, अगदी आता फक्त सुपारी फोडायची बाकी आहे, दोघांकडून होकारही आहे, पण अचानक काय होतं काय माहिती की ते लग्न मोडतं. बघा, अशा प्रकारची समस्या अडचणी येत असतात. अनेकांच्या आयुष्यात असे प्रसंग घडले देखील असतील. बघा, असेच प्रसंग अडचणी आपल्याला टाळण्यासाठी म्हणजे त्या मुलाचे मुलीचे आईवडील अनेक सेवा करत असतात, उपाय करत असतात. माझ्या मुलीचं लग्न व्हावं, जुळावं यासाठी त्या मुलाचे आईवडील सेवा करत असतात, उपाय करत असतात. पण बघा, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी, मी त्यांना पहिल्यांदा नमस्कार करते, गुरुमाऊलींनी साक्षात आपल्याला एक अचूक आणि साधा सोप साधी सोपी सेवा सांगितलेली आहे, साधा उपाय सांगितलेला आहे. लग्न जुळण्यासाठी, लग्न होण्यासाठी, लवकर लग्नाचे योग जुळून येण्यासाठी ही सेवा करायची आहे. अगदी विनामूल्य आणि साधी सोपी सेवा आहे. बघा, तीच सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. ज्याचं लग्न खरंच जमत नाही, विवाह जमण्यास अडथळे यायला लागतात, त्यांनी ही नक्की सेवा करा. नक्की तुमचे लग्नात येणारे अडथळे दूर होऊन तुमचं लग्न नक्की जुळेल किंवा विवाह ल लवकर जुळेल. बघा, हाच उपाय करण्यासाठी आपल्याला एक ऊस लागणार आहे. म्हणजे ही सेवा तुम्हाला पाच मंगळवार किंवा सात मंगळवार करायची आहे. ही बघा, मी आता तुम्हाला सेवा काय करायची आहे ते सांगते. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे.
बघा, पहिल्यांदा आणि ही सेवा कोणीही करू शकतं, म्हणजे ज्याचं लग्न जमत नाही म्हणजे तो मुलगा किंवा ती मुलगी करू शकते किंवा त्याचे आईवडील देखील करू शकतात, म्हणजे त्या मुलाचे मुलीचे आईवडील देखील करू शकतात. ही सेवा कोणीही करू शकतं. बघा, पहिल्यांदा ज्या मंगळवारी आपल्याला ही आपल्या ज्या मंगळवारपासून ही सेवा करायची आहे त्या मंगळ त्या मंगळवारी उठायचं आहे, स्नान वगैरे पूजा अर्चा करायची आहे घरातले आणि त्यानंतर तुम्हाला एक ऊस आणायचा आहे. आता ऊस कुठून मिळणार, तर तुमच्या शेतातला देखील तुम्ही आणू शकता, तुम्हाला तुमच्या शेतात नसेल तर दुसरीकडूनही आणू शकता. पण ऊस तुम्हाला त्याच मंगळवारी आणायचा आहे आणि त्याच दिवशी आणायचा आहे. आदल्या दिवशी आधी दोन दिवस तोडून आणतो अजिबात चालत नाही. ज्या दिवशी तुम्हाला ज्या मंगळवारीपासून तुम्ही सेवा करणार आहात त्या दिवशी तुम्हाला तो ऊस तोडून आणायचा आहे. आता ऊस तोडायला जाण्यापूर्वी आपल्याला काय करायचं बघा, घरातून आपण पूजा अर्चा केलेली असते, घरातून एक पाण्याचा तांब्या घ्यायचा आहे, स्वच्छ पाण्याचा तांब्या, त्यात थोडंसं गंगाजल मिसळायचं आहे आणि तो पाण्याचा तांब्या जिथे आपण ऊस आणणार आहोत तिथे न्यायचा आहे. आणि ऊस तोडण्यापूर्वी तुम्हाला ऊस निवडताना देखील ऊसाला बघा वरची पाच पानं असतात, वर पानं असतात, ती पाच पानं त्या ऊसाला पाहिजेत. दोन तीन असतील तर तो ऊस तुम्ही घेऊ नका, तो निवडू नका. ज्या ऊसाला वर पाच पानं आहेत तोच तुम्ही ऊस निवडा. त्या ऊसापाशी आपल्याला जायचं आहे, ते गंगाजल मिसळलेलं पाणी, जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही नुसतं पाणी न्या चालतंय. जर तू ते पाणी तिथं न्यायचं आहे, ते पाणी तुम्ही जो ऊस निवडला आहे त्या ऊसाला अर्पण करायचं आहे आणि तुम्ही हा ऊस कशासाठी तोडत आहात हे तिथं बोलायचं आहे, मनातल्या मनात प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तो ऊस मुळासकट तोडायचा आहे. अर्धा तोडलाय, निम्मा तोडलाय अजिबात असं चालत नाही. तो ऊस तुम्हाला मुळासकट तोडायचा आहे, थोडे तरी मुळं त्याची सोबत आली पाहिजे, म्हणजे मुळासकट तोडायचा आहे. आणि त्यानंतर तो ऊस आपल्याला आता घरी घेऊन आहे घरी घेऊन यायचा आहे. ऊस घरी घेऊन आल्यानंतर आता काय करायचं बघा, ऊस तुम्ही ही सेवा कुठेही करू शकता, तुमच्या देवघर आहे तिथं करू शकता, किचनमध्ये करू शकता, हॉल हॉलमध्ये करू शकता, जिथे मोकळी जागा असेल तिथे तुम्ही ही सेवा करू शकता. ऊस घरी घेऊन आल्यानंतर त्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चौरंग घ्यायचा आहे, त्या चौरंगावर पिवळं वस्त्र अंथरायचं आहे. त्या पिवळ्या वस्त्रावर एक काय म्हणतात तांदळाची रास मांडायची आहे आणि त्या तांदळाच्या राशीवर आपल्याला तो ऊस असा उभा ठेवायचा आहे. मग तुम्ही भिंतीला टेकून ठेवलं तरी चालेल. आणि त्यानंतर हे सगळं केल्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि हळद कुंकू अक्षदा एक फूल त्या ऊसाला वाहायचं आणि पंचोपचार त्याची पूजा करायची. ही पूजा झाल्यानंतर गोड सा साखरेचा किंवा गुळ खोबऱ्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर बघा आता काय करायचं, तुम्हाला सर्वात आधी संकल्प करायचा. संकल्प म्हणजे काय की तुम्ही हा हे हा ही सेवा किती मंगळवार करणार आहात.
पाच मंगळवार करणार आहात, सात मंगळवार करणार आहात, किती मंगळवार करणार आहात, त्यासाठी तुम्हाला आधीच संकल्प करायचा. तर संकल्प कसा करायचा थोडक्यात सांगते. हे सगळं झा नैवेद्य वगैरे झाल्यानंतर तुम्ही बसायचं आहे. बसण्यासाठी एक आसन घ्या, सतरंजी घ्या, त्याच्यावर बसायचं. हातावर पाणी घ्यायचं, उजव्या हातावर थोडंसं पाणी घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या आणि एखादं फूल घ्यायचं आणि म्हणायचं की मी अमुक अमुक, तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं. गोत्र म्हण माहीत नसेल तर काश्यप म्हणायचं. मी अमुक अमुक या गोत्राचा स किंवा गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्राचा, माझं लग्न जुळण्यासाठी किंवा माझ्या लग्नात जे अडथळे येत आहेत, समस्या येत आहेत ते दूर होऊन माझं लग्न लवकर व्हावं, माझं लग्न लवकर जुळावं यासाठी मी ही सेवा पाच मंगळवार करत आहे किंवा सात मंगळवार करत आहे. तुम्ही जेवढं करणार आहात तेवढं तुम्ही बोलायचं आहे असं बो आणि करणार आहे. आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडू दे, माझं लग्न लवकर होऊ दे, लवकर जुळू दे, असं आपल्याला बोलायचं आहे. आणि ते पाणी आपल्याला एखाद्या डिशमध्ये, प्लेटमध्ये खाली सोडायचं आहे. तर हा झाला थोडक्यात संकल्प. संकल्प झाल्यानंतर ते संकल्पाचं तर पाणी तुम्ही इथं तिथं टाकू नका, एखाद्या झाडाला घाला. हे झालं. आता त्यानंतर आपली पूजा झाली, संकल्पही झाला. आता त्यानंतर आपल्याला एक जप करायचा आहे. आता जप कोणता बघा, संकल्प झाल्यानंतर आपल्याला जप करायचा आहे. जप करायचा आहे ते तर मी सांगेलच, पण संकल्प झाल्यानंतर आज परत एकदा आपल्याला नमस्कार करायचा आहे त्या उसाला. आणि त्यानंतर बघा एक जानवं मिळतं, त्याला कापसाचं पवतं देखील म्हण म्हणतात. त्या कापसाचं ते गोल असतं बघा, तुम्हाला माहीत असेल, ते पवतं आपल्याला ते उसाची वरची पानं असतात बघा, त्या पानामध्ये घालायचं आहे. आपले संकल्प पूजा वगैरे झाल्यानंतर एक कापसाचं पवतं घ्यायचं आहे, त्याला हळद कुंकू, त्याची सुद्धा पूजा करायची, हळद कुंकू अक्षता फुलं वाहून. आणि त्यानंतर आपल्याला ते पवतं उसाची जी वरची पानं असतात त्या एखाद्या पानामध्ये ते अडकवायचं आहे, म्हणजे ते त्याला घालायचं आहे थोडक्यात. तर हे पवतं घातल्यानंतर तुम्हाला एक जप खाली बसायचं आहे सतरंजीवर, जप करायचा. आता जप करा, जर समजा तो मुलगा किंवा ती मुलगी स्वतः जर ही सेवा करत असेल तर त्यांनी कोणता मंत्र म्हणायचा बघा, ओम धूम दुर्गाय नमः. ही हा जप एकशे आठ वेळा करायचा आहे, म्हणजे एक माळ जप हा तुम्हाला करायचा आहे. ओम धूम दुर्गाय नमः हा जप करायचा आहे. कुणी तर ही सेवा ज्या मुलग्याने केली असेल किंवा ज्या मुलगीने स्वतः केलेली असेल माझं लग्न जुळावं म्हणून, त्यांनी हा मंत्र म्हणायचा आहे किंवा या मंत्राचा जप करायचा आहे. ओम धूम दुर्गाय नमः, ओम धूम दुर्गाय नमः असा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता ज्यांच्या आईवडिलांनी ही जी सेवा केलेली आहे की माझ्या मुलाचं मुलीचं लग्न व्हावं, त्यांनी कोणता जप करावा, तर त्यांनी हा या मंत्राचा जप करायचा नाही. त्यांनी जी तुमची कुलदेवी आहे, जी की महालक्ष्मी असेल, तुळजाभवानी माता असेल, कोणतीही जी तुमची कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा नामस्मरण करायचं आहे, त्या कुलदेवीचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तर हे झाली दुसरी गोष्ट. तर तुम्हाला पूजा व्यवस्थित कशी वगैरे करायची हे कळालं असेल.
तर हा झाला उपाय की ही ही झाली सेवा बघा. तर ही सेवा आपल्याला पाच मंगळवार करायची आहे. जर तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्ही तो मंगळवार स्किप करा आणि तुमच्या आधी जर दोन मंगळवार झाले आणि तिसऱ्या मंगळवारी तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्ही तो मंगळवार स्किप करून पुढच्या मंगळवारपासून तिसरा मंगळवार चालू करू शकता. पण जर तुमचं मन मानत नसेल की आता दोन मंगळवार तर माझे झालेले आहेत आणि आता तिसऱ्या मंगळवारी माझं मासिक धर्म आलेला आहे, तर तुम्ही पहिल्यापासून परत स्टार्ट करू शकता. तुमच्या इच्छेवर, तुमच्या श्रद्धेवर तुम्ही कसंही करू शकता. तर ही झाली सेवा बघा, अतिशय साधी सोपी सेवा आहे. पण आता या सेवेत नियम आहेत बघा, मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जो आपण ऊस आणलेला आहे तो पाच पानांचा असावा, पाच पानं त्याला वर असावीत, ही पहिली गोष्ट. प्रत्येक मंगळवारी नवीनच ऊस तोडून आणायचा आहे. प्रत्येक मंगळवारी ही अशीच सेवा करायची आहे. ऊस आणताना ज्यावेळी आपण पाणी वगैरे घातले ते सगळं व्यवस्थित प्रत्येक मंगळवारी केलं गेलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक मंगळवारी तोच तोच ऊस दर मंगळवारी चालणार नाही, प्रत्येक मंगळवारी नवीन ऊस आणला पाहिजे. आणि जी आपण धान्याची रास सॉरी तांदळाची रास ला मांडलेली असते ती ते तांदूळ तुम्ही एखाद्या मंदिरात दान करू शकता किंवा एखाद्या गरिबाला सुद्धा तुम्ही ते दान करू शकता. ते तांदूळ, तांदळाची रास ते तुम्ही गरिबाला देऊ शकता किंवा मंदिरात देऊ शकता. जे पिवळं वस्त्र आहे ते तुम्ही तसंच म्हणजे ठेवायचं आहे, पुढच्या मंगळवारी स्वच्छ धुवायचं आणि परत आपल्याला ते पिवळं वस्त्र वापरायचं आहे. जे पवतं आहे म्हणजे ते काय म्हणतात ते सॉरी जानवं पण म्हणतात काही ठिकाणी, आमच्या इकडे त्याला पवतं म्हणतात, कापसाचं पवतं असं म्हणतात, ते गोल असतं. ते सुद्धा प्रत्येक मंगळवारी आपल्याला एकच पवतं वापरायचं नाही, प्रत्येक मंगळवारी आपल्याला नवीन पवतं घ्यायचं आहे. तर ह्या झाल्या त्यातल्या काही नियम अटी. अतिशय साधी सोपी सेवा आहे जी आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे. बघा, याला काही पैसे लागणार नाहीत, काही असं जास्त काही काय म्हणतो आपण तामझाम किंवा जास्त मांडणी वगैरे अशी काही नाही. अगदी साधी सोपी सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की फरक पडेल. अगदी पाच ते सात मंगळवार जेवढे तुम्ही केले असेल त्या तेवढ्या कालावधीत नक्कीच तुमचा विवाह जुळेल. तुमच्या विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी, संकटं आहेत, समस्या आहेत त्या दूर व्हायला मदत होईल. तर ही अतिशय साधी सोपी छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी समर्पित करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.